मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये निक्की आता वैभवची लायकी काढताना दिसतेय. तर मी यावर बोलणार आहे. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये निक्की आहे ती वैभवची आपल्याला लायकी काढताना दिसत आहे. निक्की प्रोमोमध्ये बोलताना दिसते आहे की कॅप्टन व्हायची लायकी आहे का वैभवची. त्यानंतर वैभव आहे तो निक्कीवर खूप भडकलेला दिसतोय. तो निक्कीला नासके म्हणून आपल्याला बोलताना दिसतोय. त्यानंतर मित्रांनो, दोघांचा वाद आहे तो वाढत गेलेला आहे आणि त्यानंतर निक्की आहे ती वैभवला हे बोलताना दिसते आहे की माझ्याशी बोलायचं असेल तर तू बोलायचं, सस्ता वकील गेट आउट. तर मित्रांनो, म्हणजेच काय, तर निक्की आहे तिने वैभवची पार लायकीच काढून टाकलेली आहे आणि ती बोलताना दिसलेली आहे की वैभवची कॅप्टन व्हायची लायकी नाहीये. या निक्कीच्या सर्व गोष्टी ऐकून वैभव आहे तो आपल्याला भडकलेला पाहायला मिळतोय, संतापलेला पाहायला मिळतोय आणि दोघांचं जो वाद आहे तो पेटलेला आपल्याला इथे दिसतोय. तर मित्रांनो, उद्याच्या पूर्ण एपिसोडमध्ये पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे की निक्की आणि वैभवचा हा जो पेटलेला वाद आहे तो कोणत्या टोकाला जाऊन थांबतो आणि मित्रांनो, वैभव आणि निक्कीच्या या वादामध्ये घरातील अजून किती सदस्य उड्या घेतात ते सुद्धा पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे निक्की आणि वैभव या दोघांबद्दल सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.